गुळाची पोळी कधी खिसणीने खिसून केली आहे का तुम्ही? नवं शिकणाऱ्यांसाठी खूप सोपी आणि पद्धतीने खूप साऱ्या ट्रिकसह इथे मी तिळगुळाची पोळी दाखवणार आहे. एकदम पातळ अशी ही पोळी साधारण पंधरा ते वीस दिवस टिकते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर सारं टिप्ससह व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
तिळगुळाच्या पोळीसाठी इथे आपण साहित्य बघणार आहोत. साहित्यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. गूळ हे फोडून घेतला आहे. पन्नास ग्रॅम खोबरं घेतलं आहे. एक वाटी खोबऱ्याचे प्रमाण आहे. एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. इथे मी तीळ एक वाटी घेतले आहेत आणि इथे गव्हाचं कणिक घेतलं आहे. गव्हाचं कणिक अडीचशे ग्रॅम घेतलं आहे. चार चमचे इथे मैदा घेतले आहेत आणि इथे तूप घेतलं आहे. गॅसवर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. सुरुवातीला आपण तीळ भाजून घेणार आहोत. गॅस आपला मध्य आचेवर ठेवून तीळ आपले छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ फुलूपर्यंत, तडतड असा आवाज येऊपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी साधारण पाच ते सहा मिनटं लागतात. पाच ते सहा मिनटं झाले आहेत. तीळ आपले छान तडतडू असे आवाज येत आहे. तर आपले तीळ इथे भाजून रेडी झाले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण खिसून घेतलेलं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजत असताना गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं अगदी करपवायचं नाही आहे. लालसर रंगाला येऊपर्यंत, खोबरं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला इथे दोन ते तीन मिनटं लागली आहेत आणि आपले खोबरं छान भाजून झालं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे रंगही बघू शकता, ब्राऊन रंग आला आहे खोबऱ्याला. तर इथे आपली कढई गरम आहे. तर आपण यामध्ये सुरुवातीला बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. बेसनचं पीठ दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी छान असं भाजून घ्यायचे आहे. बेसनच्या गुटळ्या आहेत त्या आपण चमच्याच्या साहाय्याने फोडून त्या छान पै सुरुवातीला बेसन भाजून घेणार आहोत. बेसनचं पीठ अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता बेसनच्या गुटळ्या अगदी कमी झाल्या आहेत आणि थोडंसं बेसनचं खरपूस असा वासही येत आहे. तर यामध्ये आपण जेवढं लागेल तेवढंच तूप घालून घेणार आहोत. साधारण इथे मी दोन चमचे तूप घालून घेतले आहेत. तुपामध्ये बेसन पीठ अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळेच तिळगुळाच्या पोळीला खूप खमंग अशी चव येते. बेसन पीठ भाजत असताना गॅस पूर्ण असा लो ठेवायचा आहे आणि एक सकट आपल्याला तूप मिक्स करून यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे.
बेसन पिठामध्ये तूप मिक्स व्हायला साधारण चार ते पाच मिनटं लागतात. तर इथे बघू शकता साधारण चार ते पाच मिनिटांनी बेसनने तूप सोडलं आहे. बेसन पीठ भाजूपर्यंत इथे मला सात ते आठ मिनटं झाली आहे. तर इथे बघू शकता बेसन अगदी छान फुललं आहे आणि त्याचा रंगही बदलला आहे. तर इथे आपला गॅस आपण बंद करून घेणार आहोत. तर इथे आपण बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि आता ही थोडीशी कढई गरम असल्यामुळे मी यातच गूळ आहे ते फोडून घेतलेलं घालून घेते. म्हणजे गरम हीटच्या साहाय्याने जे काही गुळाचे खडे जाड असतील ते थोडेसे वितळायला लवकर मदत होते. तर आपण इथे गुळाचा अजिबात पाक तयार न करता तिळगुळाच्या पोळ्या करून घेणार आहोत. तर गुळाला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून बेसनचं राहिलेलं पीठही गुळाला छान लागेल. भाजून घेतलेले तीळ आणि खोबरे आपण मिक्सरला फिरवून त्याची छान अशी बारीक पावडर तयार करून घेणार आहोत.
तर इथे आपली बारीक पावडर तयार झाली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी परातीत काढून घेत आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पावडर तयार झाली आहे. तर आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम कढईमध्ये वितळत ठेवलेलं जे गूळ होतं ते थोडंसं हलकंसं मेल्ट झालं आहे. तर आपण हे म गूळ मी दोन बॅचमध्ये मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. तर इथे आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला गूळ मी तुम्हाला दाखवते. अगदी मऊसूद असा गूळ झाला आहे. जसं पुरणा पुरण कसं असतं त्याप्रमाणेच इथे गूळ आपला रेडी झाला आहे. तर आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं गूळ आपण तिळगुळाच्या तीळ आणि खोबऱ्याच्या सारणामध्ये घालून घेणार आहोत.
पुन्हा एकदा गूळ अशाच पद्धतीने बारीक असं मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे गूळ आपलं वाटून सगळं रेडी झालं आहे. तर आपण यामध्ये भाजून घेतलेलं बेसन तुपामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे तूप आणि गूळ तीळ जे आपण सगळं सारण रेडी केलं होतं ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. चमचाने किंवा हाताने हे सगळं सारण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं तिळगुळाचं सारण रेडी झालं आहे. अगदी मऊसूद असं सारण तयार झालं आहे. आता आपण गव्हाची कणिक मळून घेणार आहोत. इथे मी गव्हाच्या कणकेमधले साधारण तीन ते चार चमचे एवढे कणिक बाजूला ठेवली आहे आणि ते गव्हाची कणिक घालून घेतली आहे. यामध्येच आपण मैदा घालून घेणार आहोत. पिठामध्ये आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मीठ आहे ते पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी एक कपभर पाणी घेतलं आहे. कपभर पाण्यामध्ये आधी थोडं थोडं करून पाणी घालून पीठ छान मळून घेणार आहोत. पीठ आपण जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं चपातीला जसं सैलसर आपण पीठ मळून घेतो त्या अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून रेडी झालं आहे. तर मी इथे एक चमचाभर तूप घेतलं आहे. तूप हे मेल्टेड नाही आहे, असंच तूप घेतलं आहे मी. आणि परातीला तूप आधी असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मळलेलं पीठ आपण त्यावर आणखीन एक दोन मिनिटांसाठी मळून घेणार आहोत. तर इथे आपण जराही तेलाचा वापर न करताच छान आपण तुपामध्येच पीठ मळून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांसाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे आपले दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. पीठ आपलं छान सेट झालं आहे, अगदी मऊसूद असंही झालं आहे. पुन्हा एकदा आपण पोलपाटाला अर्धा चमचा तूप लावून पीठ परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मऊसूद असं पीठ रेडी झालं आहे. तर आपण इथे लिंबाच्या आकाराचा एवढा गोळा तयार करून घेणार आहोत. इथे मी लिंबाच्या आकारा एवढाच गोळा घेतला आहे आणि त्याच गोळ्याच्या प्रमाणेच इथे आपण हा गोळा आधी जसं पुरणाला आपण चपटा असा पुरण भरण्यासाठी जो रोल तयार करून घेतो तशाच पद्धतीने इथे आपण रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि आपलं जे गुळाचं सारण आहे, जसं लिंबाच्या आकाराचा गोळा होता तेवढ्याच प्रमाणात हा इथे गुळाच्या सारणाचाही गोळा आपण घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हा गोळा दाबून दाबून हे गोल तयार करून घेत आहे. आणि आपण जसं पुरण भरतो तशाच प्रमाणे इथे हा तिळगुळाचं तिळगुळाचं पुरण आपण छान भरून घेणार आहोत. आणि तर इथे सारण आपलं भरून झालं आहे. तर पोळी लाटायला सुरुवात करणार आहोत. इथे मी गव्हाच्या कोरड्या कणकेमध्ये पुरण भरून तयार केलेला गोळा घालून घेणार आहे. सुरुवातीला पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, जेणेकरून पोळीला क्रॅक किंवा कडा पडणार नाही. अशा पद्धतीने आपण हळूहळूपणे लाटून घ्यायचं आहे. तर खाली चिकटण्याची शक्यता असेल तर कोरडं पीठ घेऊन आपण पुन्हा एकदा पोळी लाटण्यास सुरुवात करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मध्यम किंवा मोठी अशी ठेवू शकता. तर इथे मी मीडियम साईजची पोळी लाटून घेत आहे. तर इथे आपली पोळी लाटून रेडी झाली आहे. तर आपण पोळीला तव्यावर शेकून घेणार आहोत. सर्वात पहिली पोळी आपण तव्यावर घालून घेणार आहोत.
गुळाची पोळी करताना अगदी पेशन्स ठेवून पोळी करावं लागते. तवा आपला जास्त गरमही नाही आणि जास्त गारही नाही अशा पद्धतीने आपल्याला तवा ठेवून गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून अगदी कमी हीट किंवा जास्त हीट असेल तर गूळ लवकर वितळलं जातं आणि पोळी आपली पटकन करपली जाते. म्हणून गुळाची पोळी करून घेत असताना गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवूनच पोळी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. पोळी घालून तीन मिनटं झाली आहेत आणि इथे बघू शकता अगदी हलके हलकेसे बबल येत आहेत गुळांचे. तर वरून पोळी जरा फुगलेली दिसली तर समजून जायचं की आपली पोळी खालून थोडी छान शेकली गेली आहे. तर इथे बघू शकता खालचा भाग छान शेकला आहे. तर आपण पोळी उलटवून घेणार आहोत. गॅस आपला लो टू मीडियम हीटवरच ठेवून पोळी छान शेकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली पोळी छान फुगत आली आहे. एखादा जर बारीक गुळाचा कण राहिला असेल तर तर अशा पद्धतीचे गुळाचे बुडबुडे तयार होतात. तर पोळी आपण दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेणार आहोत. थोडंसं अगदी उल उलटण उचलून बघायचं आहे पोळी आपली छान शेकली आहे का खालची बाजू, मग पलटवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खालची बाजू ही छान अशी शेकून झाली आहे. आणि आता आपण दोन्ही जर बाजू आलटपालट केल्या तरीही पोळी आपली करपत नाही, छान फुगून वर येते. इथे दोन्ही बाजूनी पोळी आपली खरपूस भाजून झाली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. नवं शिकणाऱ्यांसाठी इथे मी खूप महत्त्वाची पद्धत सांगत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने ज्यांना पोळी गुळाची जमत नाही त्यांना ही पद्धत तुम्ही नक्की वापरू शकता. तर इथे बघू शकता लिंबाच्या आकारापेक्षाही अगदी छोटा कमी गोळा घेतला आहे. छोटा गोळा आपण पिठामध्ये बुडवून पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. जशी आपण गव्हाच्या पिठाची पातळ अशी पोळी खातो तशाच पद्धतीने अगदी पातळ असं आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता इथे पहिली पोळी लाटून झाली आहे. अगदी पातळ अशी लाटली आहे पोळी मी. तर मी इथे दुसऱ्या कणकेचीही अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. तिळगुळाचं जे सारणाचं पुरण आहे तर आपण ह्या किसणीच्या साहाय्याने त्याला छान असं किसून घेणार आहोत. सगळ्या बाजूने हे सारण सगळीकडून पसरवून किसून घ्यायचं आहे. ज्यांना गुळाची पोळी जमत नसेल त्यांनी अशा पद्धतीची ट्रिक नक्की वापरू शकता. तर इथे आपलं गुळाचं सर्व सारण पोळीवर घालून झालं आहे. हे गुळाचं सारण आहे ते हाताच्या साहाय्याने सर्व बाजूने पसरून त्याला छान असं दाबून घ्यायचं आहे. सारण आपलं सगळ्या बाजूने पसरून झालं आहे. तर आपण तयार करून घेतलेली दुसरी पोळी त्या पोळीवर ठेवून घेणार आहोत आणि त्यालाही हाताने दाबून असं वरून कोरडं पीठ घालून घ्यायचं आहे. कोरडं पीठ सर्व बाजूने पसरून घेणार आहोत.
आणि हलक्या हाताने आपण लाटण्याच्या साहाय्याने पोळी परत एकदा लाटून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून ज्याच्या कडा आहेत एकमेकांना छान चिकटतील. अशा पद्धतीने आपण ही पोळी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी पातळसर पोळी इथे रेडी झाली आहे आणि सारण आपलं सर्व बाजूने गच्च असं भरून तयार झालं आहे. इथे बघू शकता आपली पोळी छान चिटकून रेडी झाली आहे. तर आपण तयार पोळी तव्यावर घालून घेणार आहोत. तर गॅस आपला लो टू मीडियम हीटवरच ठेवला आहे. तर इथे बघू शकता आपली पोळी छान फुगली आहे वरूनच आणि आता आपण पलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली पोळी हळूहळू फुगून वर येणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी पोळी फुगत आली आहे. नवं शिकणार आहेत त्यांना ही पोळी पटकन अशी जमेल. अशा पद्धतीने जर पोळी करचाल तर तुम्ही कधीच गुळाची पोळी करायला घाबरणार नाही. अगदी कॉन्फिडन्सने गुळाची पोळी तुम्ही करून घेचाल. तर इथे बघू शकता आपण ही पोळी पलटवून घेतली आहे आणि पोळीला रंगही खूप सुरेख आला आहे. तर इथे बघू शकता दुस पलटवली तरीही आपली पोळी छान टंब अशी फुगलेली दिसत आहे. तर इथे मी तुम्हाला पोळी आलट-पालट करून दाखवते, तरीही आपलं गुळाचं सारण जरासुद्धा बाहेर आलं नाही. अगदी पोळी छान झाली आहे. तर आता इथे आपली पोळी शेकून झाली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. वर काढण्याच्या अगोदरच आपण यावर एक चमचा तूप लावून पोळीला छान सर्व बाजूने तूप लावून घेणार आहोत. चला तर मग इथे मी दोन्ही पद्धतीने पोळ्या तुम्हाला दाखवल्या आहेत. तर इथे प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व गुळाच्या पोळ्या रेडी झाली आहे. एकूण एक पोळी आपली छान टंब अशी फुगली आहे. मैदा घातल्यानंतर आपली पोळी अजिबात फाटत नाही किंवा तुटतही नाही, त्याला क्रॅकही पडत नाही. म्हणून इथे पिठामध्ये गव्हाच्या कणकेत कधीही दोन ते तीन चमचे मैदा घालून घेणे खूप गरजेचं आहे. तर मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. तर अगदी क्रिस्पी अशी पोळी तयार झाली आहे. ही पोळी साधारण पंधरा ते वीस दिवस टिकते. तर अशा पद्धतीची गुळाची पोळी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. इथे मी दोन पद्धत तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.